चला आता ना बाकी भूक लागली, आरामही करतो आता. उन्हाचं लय ऊन झालं. काय सोन बाई, कुठे चालली?
अहो मामनजी, मिरच्या खुडून घेते ना.
हा. मिरच्या कुठे का?
हा.
एवढं उन्हाची?
मग जाते, मग परत दिवस एक तर बारक्या निघून जातो.
बरं, जाणार पाणी चारा पाणी केलं का?
हा, सगळं केलं. तुम्ही काय करा, स्वयंपाक करून ठेवलाय तिकडं, जेवण करून घ्या.
हा. बरं, मग मी घेतो जेवण करू.
हा हा हा, बरं.
मग घे मिरच्या खुडून. हा, मग जाय मग.
हा.
डोक्यावर आणले काही?
हा, या काय असं पदर घेते ना.
ऊन लागते बरं का.
हा हा.
हा, ऊन लय कळकळ करून राहिले.
हं, हं.
थोडी सावलीला बस वाटलंच तर.
हा हा. हं, हं.
हा, मग घे खोडून जाय.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ मैं गम भुलाने को, तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ मैं गम भुलाने को. हायला, शांतीला फोन करून किती वेळ झाला, येते म्हणले पण अजून काय आले नाही. इकडं तर काय कुठं दिसेना झालं, तिकडं पण काय दिसत. आता काय वाट बघितल्याशिवाय पर्यायच नाही आपल्याला. आता मस्तपैकी इथं जरा सावलीत थांबतो.
बाई, याला तर बोलावलंय, काही दिसाना मला तर. हा, इड झाडाखाली कोणतरी दिसतंय, बघू तिथं.
ये शांती, आलीस?
हं.
बस. तू तर मला विसरलीस गस.
कधी? अरे बाबा, मी नाही विसरले तुला, पण आता माझं लग्न झालंय.
पण शांती, तुला आठवतं का आपले शाळेतले दिवस?
हा,
हा,
सगळं आठवतं मला.
कशाचं आठवतंय तुला? तुला आठवत असतंस ना तर असं मला सोडून आली नसतीस इकडं.
काय करू मी आता सांग बरं. हं? माझं लग्न झालं, मी आता मोठ्या सावकाराची सून आहे.
चांगली सावकाराची सून झालीस आणि मलाच असा वनवाशी टाकलास आहे का नाही?
तू लग्न लग्न करून घे ना.
कसं काय लग्न करणार मला सांग बरं. हा
मग आता असं राहून चालणार आहे का?
होय शांती, खाली का बसलीस तू?
हा.
हा, एवढं लांब का बसले? इथं बस ना.
नाही, राहू दे.
अगं ऐक ना, उठ ना.
नको.
उठ ना, इकडे बस.
नाही बाबा, हात नको लावू.
काय शांते, हात नको लाव. अगं वा ग वा शांते, हा पहिलं तर सारखी मिठीत बसायचीच माझ्या, हा आणि आता कुशाला म्हणते हात नको लाव. ये ना इकडं.
नाही बरी आहे मी इथंच.
अय शांते, ये ना इकडं.
नाही नाही नको लावू. अरे बाबा हात नको लावू सांगितलं ना. हं?
काय झालं माझ्या हाताला, काय झालं?
नाही तुझ्या हाताला काही झालं नाहीये, पण कोणी पाहिल ना.
कोण आहे इकडं पाहायला मला सांग बरं.
आता काही मी पहिली शांती नाही हा.
म्हणजे तुला म्हणायचं आहे काय नेमकं?
नाही आता माझं लग्न झालंय आणि मी माझ्या घरी आहे आता.
हां,
इकडं कोणी आजूबाजूला जर पाहिलं ना तर उगा आपलं सासऱ्यांना जाऊन सांगतील.
तुला ह्या परिसरात कोण दिसतंय का मला सांग बरं, इकडं दिसतंय का?
नाही दिसत नाही कोणी, पण भिंतीला कान राहते, कोणी ऐक.
तू ये ना इकडं, ये ना ये ना ये ना, बस बस इथं.
तू ना लई बळजबरी राहते बरं का तुझी.
माझी बळजबरी. काय झालं तिकडं
बोल बोल लवकर, काय काम आहे?
शांत?
हं.
पण तुझ्यात लय बदल झाला ग.
काय झालं?
ही एका महिन्यात तू लय सुटलीस.
सुटली म्हणजे?
हा हा, तब्येत चांगली सुधारली तुझी.
हां.
पहिली कशी होतीस तू? अशी सडपातळ, काय शाळेत तो अवतार होता.
हम्म. हम्म.
हा काय तुझा तो काय म्हणायचं त्याला, परकर, हा फरक फरक, हा दप्तर काय ती काळं मीठ दप्तर.
हा हा, फराक फराक. हम्म. अरे बाबा शाळेचे दिवस आहे ना, असेच राहत्या.
नाही पण आता आहे ना लयच भारी सुटलीस तू.
हा ना.
हा आणि लय गोरी झालीस पण.
आणि मी काय पहिली काय काळी होते का?
नाही पण इकडे आल्यापासून लयच गोरी वाटायला लागलीस.
पहिली पण गोरीच होते बाबा. आणि आता कसं आहे माहिती आहे का, मी सावकाराची सून आहे, मला काही जास्त काम करायला नाही लागत. मी थोडं काम करायला गेले ना, मा सासरा काय म्हणतो माहिती आहे का, बाई डोक्यावर पदर घे, तुला ऊन लागल, काळी पडशील.
हां हा का?
हम्म.
हां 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 हां, चांगलं आहे सासरा पण मग. हा लय काळजी घेतो वाटतं तुझी.
हम्म. लई काळजी घेते आमची मामनजी.
मग शांते, काय चाललंय बाकी?
हम्म. तू हात काढ ना, हात नको ठेवू.
काय बरं
तुला काय बोलायचंय ना लांबून बोल, आले ना मी.
अरे आली म्हणजे?
मग मग जवळ काय घेऊन राहिला? हं?
हायला शांते, पहिले दिवस बघ तू स्वतः माझा हात धरायची आणि तुझ्या खांद्यावर टाकून घ्यायचीस, आणि आता मी स्वतःहून टाकलंय तर लगेच हात काढ म्हणते.
हा ना, तेच ना, ते दिवस गेले आता शाळेचे. आता मी शाळेची मुलगी नाही राहिले, आता मी मोठी झाले, मोठ्या घरात दिले मला.
अगं एक महिना तर झालाय तुला इकडे येऊन. हा लय बदल झाला तुझ्यात.
हा ना, बदलच का केला मी स्वतःमध्ये बदल.
होय पण काय पण म्हण शांते, चांगलेस.
काय झालं काय?
ये बघ, तुला काय बोलायचंय ना लांबून बोल, अजिबात मला आहे ना स्पर्श नको करू.
तुला स्पर्श नाही करायचं?
हां.
अगं शांती, मी प्रेम केलंय तुझ्यावर.
अरे बाबा सोड आता ते प्रेम प्रेम सगळं सोडून दे आता.
कसं काय सोडायचं?
तू विसर आता ते.
खुशाल म्हणते तू मला विसरून जा.
हं.
आणि काय ग शांती, तू मला काय स्वप्न दाखवली होतीस?
हां. काय?
हा, असा हातात हात घेऊन जोपर्यंत माझा श्वास चालू आहे तोपर्यंत मी तुला कधीच सोडणार नाही.
हं. हां.
हा, कुठे गेली ती स्वप्न?
आता आहे ना ते मागचे स्वप्न काढू नको, ते मागचं सगळं विसर आता.
मी कसं काय विसरू मला सांग? मी तर विसरू शकत नाही.
अरे बाबा तू विसर आता आहे, मला आहे ना जास्त बोलायला लावू नको बरं का. आणि माझ्यापासून आहे ना जरा लांब बस, आणि जे काय बोलायचं ना ते मोजकं बोल, मला घरी जायचं लवकर.
होय, मोजकं बोलायचं नाही, घरी जायचंय लवकर.
हां.
वा ग वा शांती.
तू सांगितलं ना, तू हात का लावतो पण सारखा?
हात लावतोय म्हणजे? हे बघ, तुम्हाला पहिली म्हणले होते जे काय करायचं असेल हा ते लग्न झाल्यावर करायचं म्हणले होते ना?
हं. हां.
हा, मग आता मला करायचंय.
काय?
आता काय करायचं ते काय तुला सांगायला पाहिजे का?
या बघ, तुला सांगितलं ना अजिबात माझ्या अंगाला हात नाही लावायचा, आणि मागं जे काय बोलले ना ते विसरून जाय.
हे बघ शांती, मी विसरायसाठी आलो नाही. एकतर माझा जीव आहे तुझ्यात म्हणून मी आलोय तुझ्याकडं.
तुझा जीव आहे ना, तू मला बोलवलं ना, आले ना मी इथं.
हा. हा, मग बोलावलं. हा, आले ना मग.
हां, मग जे बोलायचं आहे ना ते 2च मिनिटात बोल आणि मला जाऊ दे बरं.
हे शांती, मी असं काय 2 मिनिटात बोलायसाठी आलोय का ग इथं? एवढ्या लांब मी कशाला झक मारायला आलोय का इथं?
ये बघ गंगाराम, तुला सांगते मी आहे ना, माझ्या सासऱ्याचं इतकं मोठं नाव आहे आता गावामध्ये, मी एकदम मोठ्या घरची सून आहे आणि ना त्यांचं नाक खाली होईल असं मी कधीच वागणार नाही. त्याच्यामुळे आहे ना तू माझा नाद सोडून दे आता. जे शाळेत आहे बा, तू म्हणतो शाळेत तू अशी होती तशी दिसायची, तू काही फराक घालायची नामकं करायची आणि आपण इकडं जायचो तिकडं जायचो, आणि तू मला अशी म्हणली होती का मी लग्न झाल्यावर देईल फलानं करील, ते सगळं विसरून जाय तू मागचं, ते काहीच काढू नको आता.
होय. होय, म्हणजे मी विसरून जाऊ?
हां.
वा ग वा शांती, म्हणजे तू सावकाराची सून झालीस.
हां.
हा, मला एक सांग, त्या सावकाराला काय पोरं होत नाहीत का?
हम्म.
हा हा, मग तू काय म्हणत होतीस?
होते ना, होते ना सावकाराला फोन.
हा, आपलं लग्न झालं, आपल्याला 2 पोरं झालं, हा, की एक तुझ्याकडे राहील एक माझ्याकडे राहील.
हम्म. हां. हां.
हा, किती आशा दावली होतीस मला तू.
दागली होती ना, मी म्हणले होते ना 2 पोरं होतील, एक तुझ्या खांद्यावर बसल एक माझ्या कड्यावर बसल.
हा हा,
हं? पण आता ते राहिलंच नाही ना काही. आता जर माझं लग्न झालं तर तुझा आणि माझा संबंध काय? तरी बी मी तुला भेटायला इथं आले.
होय, म्हणजे माझ्या स्वप्नाचा तू चक्का चूरच केलास म्हणायचं.
हं? ते बी मी गपचूप आले, मिरच्या खुडायला चालले असं सांगून आले मी.
मिरच्या खुडायला चालली म्हणून सांगून आली काय?
हा हा.
हा.
तरी माझा सासरा म्हण, बाई उन्हात जाऊ नको तू, डोक्यावर पदर घे.
होय, म्हणजे सासऱ्याचं लयच लक्ष राहतं तुझ्यावर.
हा. लक्ष नाही, ते माझी काळजी घेतात एवढी.
होय, नक्की काळजीच घेतात ना शांते?
हा. हा. तू जर माझं घर पाहिलं ना, तू तोंडात बोटं घालशील, एवढं माझं घर आहे मोठं.
तुझं घर पाहायला नाही आलो मी, मी तुला पाहायला आलो, समजलं ना?
हे बघ, तुला मी सांगितलं ना, तू आहे ना लांब सरक थोडा, मला आहे ना.
मी का लांब सरकू सांग बरं?
नाही, मला नाही बोलायचं तुझ्याशी, सोड मला.
होय शांते, नाही बोलायचं म्हणजे?
हे बघ गंगाराम, तू आहे ना आता माझा नाद सोडून दे आणि ना तू जाय आता.
म्हणजे मी जाऊ?
हा.
हो अगं वा शांती, मला जा म्हणते.
अरे तुला सांगितलं ना अंगाला हात लावायचा नाही म्हणून.
काय झालं? तुझं खरंच गाल आहेत ना लयच भारी आहे ग. पहिल्यापेक्षा तुझं गाल मला लय आवडलं बघ आता.
तू जाय सांगितलं ना, बाकीचं बोलू नको अजिबात.
हे हो, मी काय आता जाणार नाही,
जाणार नाही म्हणजे?
मी निवांत जाईन थोड्या वेळानं.
मग मी जाते निघून.
हे तू बस. नाही नाही बस.
नाही, मी जाते. सोड तू, सोड.
ए शांती, खाली बस, बस खाली, खाली बस. तू कुठं जाती?
अरे
काय झालं?
तुला सांगितलं ना हात नको लावू.
अरे हात लावू नको, हात लावू नको असं किती वेळा म्हणशील मला?
हे बघ, तू जात नाही ना, मी जाते मग आता.
हां तू जाते.
मला नाही राहायचं इथं.
ए शांती, मी काय म्हणतो ऐक ना, माझं एकच शेवटचं ऐक.
काय? काय?
तोय ना माझ्यासोबत आहे ना, फक्त 5 मिनटं मग चल ना.
कुठं मक्यात?
ह मला मला तुला प्रायव्हेट बोलायचं आहे.
नाही रे बाबा, मला एवढा वेळ आहे का? नाही नाही, काय बोलायचं इथं बोल, इथं आले ना मी.
नाही इथं नाही ना बोलू शकत.
नाही, इथंच बोल, काय बोलायचं.
तू ऐक ना माझं, ऐकायचं का नाही तुला माझं?
हां.
हां मग चल मक्यात.
नाही, मक्यात नाही येणार मी.
तू अशी येणार नाही मला पण माहिती आहे.
अरे बाबा मी
तू ऐक बरं का, तुला चांगलं सांगतो. उठ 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 उठ.
ऐ सोड तू, सोड. नाही बरं, ऐक तू, सोड.
नाही नाही उठ उठ, तू उठ उठ उठ.
नाही नाही, मी नाही येणार.
नाही चल माझ्याबरोबर मक्यातच चल.
ऐक गंगाराम, मी येणार नाही.
तू चल माझ्यासोबत चल.
सोड तू मला, सोड सोड, मी नाही येणार.
नाही सोडत मी, चल तू चल.
अरे बाबा सोड ना.
तू ऐक बरं का, तू ऐक चल.
का रे, तुझ्या हात किती निब्बर आहे, सोड ना.
ते सोनबाई केव्हा चेले मिरच्या तोडायला, पण मिरच्याच्या वावरात तर काही दिसेना. पण हा माणूस कोण दिसते मिरच्या तोडताना?
माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जातं, माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जातं, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत, सोना ना ना.
ए काय रे, काय करू राहिले, काय करू राहिले तू?
नमस्कार. अरे मिरच्या लय महाग झाल्या बाबूराव, 40 रुपये पावशेर मिरच्या झाल्या बाजारात.
अरे मग मिरच्या, मग तू माल मिरच्या तोडायला आला की?
अरे मग आता तू मी वाटेल का घेतल्या प्रेमानी.
अरे भाऊ, अरे एक तर त्याला पाणी नाही आहे आणि एक तर त्या मिरच्याला भाव आहे, ते आम्हाला घरालाच पुरती नाही.
अरे मी घरापुरत्याच घेतल्या, हे बाय भाकरी संग खायला घेतल्या 2-4. हे बाय
बरं आता हे जाऊ नको बरं तोडायला. हा अरे सुन बाई येईल होती माली मिरच्या तोडायला, कुठे जाऊन बसते काय माहिती?
नाही येणार भो, ते नाही माहिती भो.
हा दुपार लय टायमाची येईल मिरच्या तोडायला.
अरे एकादशीला आहे ना खिचडी भिजून ठेवली मी, म्हणजे साबुदाणा, आणि त्याच्यासाठी घेतल्या भाऊ.
हा. बरं घेतलंय ना आता?
हा.
बरं जाय बरं तू आता.
हा, पण तुलाही वाईट बोलला राव, पुन्हा येऊ नको म्हणतो.
नाही बरोबर आहे रे, आम्हालाच मिरच्या पुरून नाही राहिल्या.
ठीक आहे ठीक आहे.
ते तर तू पाहिलं नाही, माझ सून बाईने जर पाहिले ना तर तुला बोलायला जास्त, त्याच्यापेक्षा ना तू टपके निघून जाय.
हां. ए सुनबाईला नको हे करू रे, मला तुझा स्वभाव माहिती आहे.
जाय बाबा एकदाचा. नाही इकडं तर काही दिसना मिरच्यामध्ये, मग आता कोणाका जावं पाहावं आता. चला इकडे जाऊन पाहतो.
अय्यो, पोटात लय दुखू राहिलं.
हे शांते शांते,
तू तर माझ्याशी बोलूच नको आता.
हे शांते ऐक ना, ऐक ना, अगं हे बघ ऐक ना, अगं चुकून झालं माझ्याकडून.
हट. चुकून झालं, तुला लाज वाटते का? हा, तुला सांगितलं होतं ना माझ्या अंगाला हात नाही लावायचा.
अगं शांते, अगं माझं मलाच कंट्रोल नाही राहिलं, काय सांगू तुला मी.
आई ग, लय दुखू राहिलं पोटात.
शांत शांते, खरंच लय दुखतंय का?
लय दुखतंय म्हणजे मी काय नाटकं करू राहिले का? हा,
आयला मलाच कशी अवदसा सुचली, माझा मला ताबा नाही राहिला. शांती आहे बघ, कान पकडतो मी, खरं चुकलं मी, परत नाही ग चुकी होणार अशी.
तू जर आता आला ना तुला आता
शांते अगं माफ कर, मी बघ खरंच पाया पडतो तुझ्या पाहिजे तर. शांते शांते ऐक ना ग, अय शांते,
निघ तू आता, येऊ नको माझ्या माग.
अगं शांते ऐक ना, शांते.
काय ग बाई, काय झालं? काय झालं? हा हा
काय नाही हो मामा, पोटात लय दुखू राहिलं.
काय नाही
हा,
तू तर मिरच्या तोडायला आलती, काय झालं? हा कोण आहे हा?
काय नाही, ते आमचं गावचं पोर आहे.
तो माहेरच काय आलता?
हा
भेटायला आलो होतो
कोणला?
शांतीला,
कोण आहे तो? तवाली कोण आहे ती?
गावातले वर्ग मैत्रीण आहे माझी.
हा का?
हा
नाही का?
हा.
मग पोटाला का दुखायचं काय कारण? काही खायलाच गेलं का रात्री?
काय माहित मामा, काय माहित कशामुळे दुखू राहिलं.
हा
आम्ही बोलत बसलो होतो, तेवढ्यात अचानक तिच्या पोटात दुखायला लागलं.
हा,
तुम्ही कुठे होते बोलत?
हे काय इथं हे मिरच्या खुडायला इथं बसली होती.
इथंच बसलो होतो.
मी तर येऊ गेलो पाहायला, तो माणूस एक मिरच्या कुठून गेला आपल्या रानातून, तो पाहिला नाही का?
नाही, मी त्या बाजूने खुडीत होते ना.
अहो पण मी येऊन गेलो बघितला, तो माणूस मिरच्या कुठे जातो इकडे, आपल्या मिरच्या चोरीला गेल्या. हा मग तू काय करत होती सुनबाई, काय होतंय?
ऐक ऐक,
हा चल तुला दवाखान्यात नेतो, चल आता.
लय दुखू राहिलं पोटात.
तिला आहे ना लवकर दवाखान्यात घेऊन जा.
ब तू जातो का आता?
हा हा हा.
हा काय झाले काय नेमकं सांग ना.
आता म्हणजे मी कसं सांगू आता, डॉक्टरच सांगेल ना.
हा हा ना, मग चल पहिले चल दवाखान्यात चल.
हा, आई आई ग.
अगं सुनबाई उभी राह.
हा
बरं तो कोण आहे मला सांग बरं पहिला.
अहो मा म्हणजे तो आमच्या गावचा म्हणजे माहेरचा पोर, माझ्या वर्गातला मित्र आहे तो.
हा का?
हा,
मग त्याला इकडे येऊन काय केलं का तुला?
त्याने मला पोटात लाता मारल्या.
लाता मारल्या का बरं? मग तुम्हाला आताच सांगू राहील का?
आता कसं सांगू तुम्हाला मामनजी?
मग तुला आता तो उभा होता तेव्हा सांगायचं ना मला. हा.
आता मला पहिले दवाखान्यात घेऊन जा.
तुला दवाखान्यात देतो मी. हा, अगं पण आता एवढं फार लाता बुक्क्या मारत तर हा त्याचा काय समज तुला लाता मारायच्या? तो का नवरा होता का दवाला? काय गं सोनबाई, तुला त्याला मारल्याचं कारण काय मला पहिले सांग ना.
आई ग, आई आई ग.
हा काय?
पोटात लय दुखतंय.
बरं चाल, तू ये ना आता तशी सांगणार नाही.
हा, लय लय
पहिले पहिले मी तुला दवाखाना करतो, चल.
लय कळा लागू राहिला.
बरं चाल, दवाखान्यात चल अगोदर. मग दवाखाना झाला का मग तुला बरे वाटलं का मग तेव्हा तू खरं सांगशील मला. हां चल.
आई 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 ग.
अगं आता दवाखान्यात परत चालला आता दमदर ना, चल.